डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
दिल्लीच्या मेळाव्यापासून.
काल केंद्र सरकारने आदरणीय मोदी सरकार यांच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांची जातीनिहाय जनगणना व्हावी या ठरावाला मंजुरी दिली आणि गेल्या अनेक वर्षांपासून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय भुजबळ साहेब ह्या हे म्हणजे विधेयक मंजूर व्हावं यासाठी त्यांना जमेल त्या पद्धतीने ते लढत होते आणि विविध आंदोलनं असतील, विविध प्रकारचे मोर्चे असतील आणि कोर्टामध्ये सुद्धा ही लढाई खूप मोठ्या प्रमाणावर लढली जात होती. त्यासाठी ओबीसी नेते आदरणीय छ समीरभाऊ भुजबळ हे सुप्रीम कोर्टामध्ये ही बाजू लावून धरत होते आणि काल त्या गोष्टीची अंमलबजावणी झाली. नक्कीच हा खूप मोठा आनंद आहे सर्व समाज बांधवांसाठी, म्हणजे सर्व समाजाती यामध्ये जातीनिहाय जनगणना गण जनगणना होईल. त्यामुळे आम्ही या ठिकाणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने हा जल्लोष या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी बारा बलुतेदार संघ असेल, नाभिक समाज असेल, बारी समाज असेल, मेहतर समाज असेल, अनेक शिंपी समाज असेल, सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांनी ह्या जल्लोषामध्ये अत्यंत उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे. या ठिकाणी भारतीताई कुमावत आहे, निवेदिताताई ताटे आहेत, बंटीभाऊ नेरपगार आहेत, त्याच्यानंतर अतुलदादा बारी आहेत, रवींद्र माळी साहेब आहेत, प्रफुल्ल भाऊ आहेत, राकेशजी कंडारे आहेत, या सर्वांनी, सारिकाताई शिंपे आहे, या सर्वांनी एकत्र येऊन हा या जल्लोष या ठिकाणी केलेला आहे. आणि आणि आम्ही सर्व सन्माननीय मोदी साहेबांचं, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं या ठिकाणी आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि ज्यांनी ही लढाई जमिनीवर तसेच कोर्टामध्ये लढली ते आमचे सर्वांचे सन्माननीय ओबीसी नेते छगनरावजी भुजबळ आणि समीरभाऊ भुजबळ यांचा आम्ही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद.